बुलढाणा जिल्हा हा विदर्भाचा प्रवेशद्वार मानले जाते. अशात तो ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानले जातो. मात्र पक्षफुटीमुळे तो शिंदे गटाकडे गेला. लोकसभा निवडणुकीमध्ये येथून शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर अशी लढत झाली. यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांनी विजय मिळवला. मात्र आता विधानसभेसाठी ठाकरे यांनी बुलढाणा विधानसभेमध्ये विशेष लक्ष दिले आहे. अशात त्यांनी जयश्री शेळके यांना उमेदवारी दिली. बुलढाणा येथे ठाकरेंची सभा नुकतीच पार पडली. त्यामध्ये जयश्री शेळके यांनी केलेले भाषण संपूर्ण महाराष्ट्रात गाजते. त्यांचा असलेला अभ्यास आणि बोलण्याची शैली त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी निर्माण करत आहे. गावोगावी मिळणारा लोकांचा प्रतिसाद विरोधकांचे टेन्शन वाढवत आहे. त्यांच्या विरोधात असलेले शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमी त्यांच्या विधानांनी चर्चेत असतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची साथ असताना त्यांनी विजय मिळवला. मात्र यावर्षी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढत होत आहे. दोन हजार चोवीसची ही बुलढाणा मतदारसंघातील निवडणूक खूप अटीतटीची होणार यात काही शंकाच नाही. येणाऱ्या तेवीस तारखेला कळेलच कोण मारणार बाजी. तोपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक.